कोण कार्यक्रम लावणार आहे? कार्यक्रम कोण लावणार आहे?
कशाचा?
बंधूचा कार्यक्रम लावणार होतो कोणतरी.
कोण लावणार होता?
हा?
कोण कार्यक्रम लावणार होता?
कार्यक्रम कोण लावणार नेमकं?
कसला कार्यक्रम?
की तुझा कार्यक्रम लावतो कोण म्हणलं रे?
ड्रायव्हर म्हणला, पण काय म्हणला तिथे विचार ना. गाडी आडवी लावली, कंप्लीट करणार याचा अर्थ कार्यक्रम लावणार.
माझ्या योगा ही नंबर आहे, नंबरवर कंप्लेंट करा. मी सांगतो, माझं नाव सागर ससाने, माझ्या याच्यावर कंप्लेंट कर. कोण म्हणलं कार्यक्रम कर लावतो?
कोण काय बोललो? ह्यो म्हणतोय कार्यक्रम लावतो तो. कोण म्हणलं?
हे समोर थांब, ए, थांब एक मिनिट, याचा कार्यक्रम लावून दे.
लावा.
ठीक आहे ना, आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लीट करणार आहे.
पुढे घ्या, बेलवंडी पोलीस स्टेशन आहे. चल बोल, बेलवंडी कोण आहे?
हा, चला करा.
गांगार्डे ना? थांब.
जाऊ दे राव, कशाला वाढत आहे?
ह्यो माणूस बेल्याला आहे. ह्यो माणूस बेल्याला आहे.
नाही नाही, थांब थांब थांब.
काय करावं बाई, काय मला काय कळणच काय.
काय काय
कार्यक्रम लावायचे तुला, माझ्या भावाचा कार्यक्रम लावायचे, लाव.
पेलेला आहे म्हणतो तू, सारखं म्हणतो पेलेला आहे. हा.
थांब एक मिनिट, थांब थांब.
नाही पेलं.
कंप्लेंट करायची, कंप्लेंट कर.
काय सागर भाऊ?
कंप्लेंट. माझ्या भावाचा कार्यक्रम तुला लावायचे, लाव.
हाणू हाणू नको, ए, ए, हाणू नको ना, हाणू नको.
माझ्या भावाचा कार्यक्रम लाव.
ए बावड्या बावड्या, ए अरे हाणू नको ना.
कोण आहे? पोलीस स्टेशन आहे, लगेच फोन लावतो, लगेच कार्यक्रम लाव त्याचा.
अरे पण मी काय केलं? तो तुझ्या भावाला हाणलं का काय केलं?
कार्यक्रम लाव,
तुम्हाला का मारतोय तू?
कार्यक्रम लावणार
कार्यक्रम लावायचे त्याचा कार्यक्रम लाव, लाव कार्यक्रम लाव.
तुम्हाला का मारतोय? हा,
हॅलो, कार्यक्रम लाव त्याचा.
हा हा, येतो येतो.
हो ना.
पाणी त्या ड्रायव्हर निवडाल, तू मला का मारतोय? मला एवढं सांग रे.
कार्यक्रम कोण
हा,
तू कार्यक्रम बोलला ना?
लावणार? कार्यक्रम कार्यक्रम कोण लावणार?
काय कार्यक्रम काय बोललो मी? अरे मी कार्यक्रमाचा विषय हे नाही केला.
कार्यक्रम कोण
लोक बोलितो मी लगेच.
हा,
ए, दादा जाऊ दे ना.
लावणार त्याचा?
लोक लगेच बोलितो.
त्याचा कार्यक्रम कोण लावणार आहे?
अरे मी काय सांगितलं? मी बघलं कंप्लीट कर हे करणार म्हणलं.
तुला कार्यक्रम कोण म्हणलं ते सांग.
ह्यो म्हणलाय कार्यक्रम लावतो.
हा बरं, लाव कार्यक्रम. मी आता इथं उभा आहे, कार्यक्रम लाव त्याचा. मला पण बघायचे नेमका कार्यक्रम कोण लावते.
चाल जाऊ दे, चला बरोबर नाही या.
नाही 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 नाही, अरे यांची दररोजची दादागिरी झालेली.
नाही, चला या.
चला जाऊ दे.
चला
दादा, थोडं
हा?
बरोबर नाही या.
साईडला व्हा.
आणि दारू पिऊन आहे ना जरा गाडी, ए तू खाली उतर, तो बाहेर चल.
ओ दादा, ओ दादा, थोडं साईडला व्हा ना.
तू बाहेर हो.
जाऊ चल.
दारू पिऊन गाडी नाही चालवायची.
ओ, साईडला व्हा थोडं.
तुम्हाला यासाठी नाही दिलेली. तुमच्या गाडीमध्ये 8
दारू
ओ, साईडला व्हायला सांगा थोडस.
जण आहेत, 8-10 जण आहेत तुमच्या गाडीमध्ये.
काय करावं काय नाही पेलेलं दारू राव, काय पाय पडू का तुमच्या दादा?
ओ दादा, थोडं साईडला व्हा ना.
नाही म्हणतो ना.
चला, आम्हाला जाऊ दे बाहेर.
ओ भाऊ,
आणि पोलीस स्टेशनचं तुम्हाला सांगतोय ना, तर पोलीस स्टेशनला एक मिनिटात फोन लावतोय. आणि जा, नाव सांग, काय करायची माहिती, काय करायचं ते करून घे.
चल जाऊ.
धमकी नाही द्यायची भैया, गव्हर्नमेंट सर्व्हर आहे ना त्यासारखं धमकी नाही द्यायची.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके, जा.
जा.
अरे नको ए भाऊ, नको आणू.
अरे अरे जा म्हणलं मी, आता काय म्हणतो तुला आणखी?
ए नको आणू.
जा म्हणजे काय?
हा.
ए दादा नको आणू.
हॅलो दादा, कुठे आहेत? काय नाही, इथं आहे ना जरा एसटी वाल्यांनी आहे ना बंधूंना जरा शिव्या, हे आपल्या शिव्याच म्हणतोय, उलट पालट बोलले होते. ते म्हणले तुमच्यावर केस करतो. आता माझ्यावर केस करणार आहे ते, मग माझं नाव वगैरे लिहून घ्या तुम्ही.
त्या बंधू चालला होता साईडनी, त्याच्या गाडीमध्ये पाणी उडवलं यांनी. तर बंधू म्हणला जरा नीट चाला. तर कंडक्टर साहेब म्हणून राहिले की बाबा तुझा कार्यक्रम लावतो. ना हा इथंच येतो. ते म्हणला बघतो मी माझ्या पद्धतीने कार्यक्रम लावतो. तर मी त्याला दोन चार कानपडीत लावल्यात. ते म्हणला बघतो हा कार्यक्रम लावतो म्हणजे याचा अर्थ काय म्हणायचं मी? तक्रार करून काय करता? एक मिनिट, त्याला तक्रार करायची असेल ना माझ्यावर तर त्याची कंप्लेंट घेऊन टाका. नाव काय भाऊ तुझं?
सागर शेठ ऐका ना.
नाव काय तुझं?
होय.
सांग ना. अरे कंप्लेंट मी माझी देतो ना कंप्लेंट.
दे तुझी कंप्लीट देऊन टाक, जाऊ दे.
हो सागर,
आयो,
नीट बोल,
ऐका ना, ऐका ना.
मी नीट बोलतोय, तुला शिव्या दिल्या का?
नीट बोल,
हा?
ऐका ना.
नीट बोल.
होय रे.
जाऊ दे. ए थांब.
ए, थांब सागर, चल जाऊ दे.
हॅलो,
हो सागर शेठ, जाऊ दे, चला.
त्याची ना कंप्लेंट जर असेल ना तर माझं नाव. हा हा, मग त्याला बेलवंडी पोलीस स्टेशनला जा डायरेक्ट.
सागर शेठ, चला जाऊ द्या, बाकीचं दे सोडून, चला चला. बाकीचा विषय कट करा.
नाही नाही, वाद नाही घातलेला, त्याला सांगितलंय मी व्यवस्थित.
जाऊ द्या, चला, द्या सोडून, विषय कट करा.
गाडी पोलीस स्टेशनला घ्या आता.